अकोला. शेती किफायतशीर होण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब केला जातो. यासाठी विकसित कृषी अभियान मोठ्या प्रमाणात योगदान देत आहे. ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड तालुक्यात याच अभियानातून शेतकरी सोनचाफ्याचं यशस्वी पीक घेत आहेत.
शेतकऱ्यांसाठी पारंपरिक शेतीबरोबरच नवीन नवीन पर्याय शोधणं महत्त्वाचं ठरत आहे. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात आणि शहापूर आणि मुरबाडमधील काही भागांमध्ये पावसाळ्यात फक्त भात शेतीच केली जायची. त्यामधील उत्पन्न कमी झाल्यामुळे शेतकरी काळजीत असायचे. विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत सरकारनं कृषी विभागाला शेतकऱ्यांना भात शेती व्यतिरिक्त उत्पादनाची इतर साधनं उपलब्ध करून देण्याविषयी सूचना केली. त्यानुसार येथील शेतकऱ्यांनी सोनचाफ्याच्या फुलांच्या झाडांची लागवड करायला सुरुवात केली आणि विकसित कृषी अभियानातून मिळालेल्या माहितीनुसार शिवनेरी गावातील शेतकरी रामचंद्र कचरू फरडे यांनी 1 एकर जमिनीवर 133 सोनचाफ्यांच्या झाडांची लागवड करून सुरुवात केली.
आंबा लागवड घेतली 130 कलमांची. त्याच्यामध्ये उत्पन्न मिळण्यासाठी थोडा वेळ जात होता. मग इथले जे कृषी अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला सोनचाफा लागवडीसाठी सल्ला दिला. त्यानंतर या ज्या आर्थिक वर्षासाठी त्या आमच्या इस्टिमेटप्रमाणे 70,000 रुपये मंजूर झाले आणि त्याच्यातून आम्ही 300.30 क्षेत्रावर सोनचाफा लागवड केलेली आहे आणि आम्हाला साधारणतः एका झाडापासून 2000 रुपये वार्षिक मिळाले तर आम्हाला साधारणतः 6 ते 7 लाख रुपये उत्पन्न मिळेल.
शेतकऱ्यांसाठी सोनचाफा लागवड खूप फायदेशीर ठरत असून हे झाड फक्त एकदाच लावावं लागतं, परंतु पुढे मात्र हमखास उत्पन्न देणारं हे झाड आहे.
कृषी विभागामार्फत ठाणे जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आपण एक नगदी पीक म्हणून नरेगा जी केंद्र शासनाची योजना आहे त्या अंतर्गत आपण फुलझाडं लागवडीवर भर दिलेला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना तात्काळ पैसे मिळतील, त्याच्यापासून उत्पन्न मिळेल. तर त्या अंतर्गत आपण सध्या नरेगामधून फळझाडं लागवड देतच आहोत, पण त्याचबरोबर आंतरपीक म्हणून शेतकऱ्याला काही उत्पन्नाचा स्रोत चालू व्हावं यासाठी आपण सोनचाफा आणि मोगरा या फुलपिकांची लागवड करत आहोत.
विकसित कृषी अभियानाच्या माध्यमातून मुरबाड तसेच शहापूरमधील शेतकऱ्यांनी नवनवीन फायदेशीर पर्याय तयार केले आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी अशोक गुप्ता, ठाणे.
कझाकस्तानमधल्या शिमकेंट इथल्या 16व्या